नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सरपंचांच्या बाबत कडक कायद्याची अंमलबजावणी करावी, तात्यासाहेब देशमुख. महाराष्ट्र राज्यात सरपंचांवर होणारे हल्ले लक्षात घेऊन आणि गाव पातळीवरील त्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला तर असे लक्षात येते की सरपंच पद हे एक प्रकारे काटेरी मुकुटच आहे. नुकतीच बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या निर्घृण हत्येनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपण सर्वांनी ही घटना ऐकली आहे. मी त्याबद्दलच आणखी काही बोलणार नाही, परंतु या ठिकाणी मला एक गोष्ट निदर्शनास आणावी वाटते आणि ती म्हणजे जर सरपंच त्या औधा कंपनीच्या वॉचमनला जेव्हा बाहेरील लोक येऊन दम दादागिरी करतात तेव्हा सरपंच आपलं पहिलं कर्तव्य समजून त्या घटनास्थळी जातात आणि तेथील वाद मिटवण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो राग डोक्यात ठेवून सोशल मीडियातून आपली बदनामी झाली या भावनेतून आलेल्या त्या लोकांनी म्हणण्यापेक्षा 22 ते 25 वर्षाच्या पोरांनी सरपंचांचं अपहरण केलं आणि सर्व शब्दात मांडत असतानाही हातांचा थरकाप हो अशा प्रकारे 3 तास मारत अमानुष प्रकारे निर्घृण हत्या केली. मग इथे प्रश्न उपस्थित राहतो की जर सरपंच तिथे गेलेच नसते तर नक्कीच आज सरपंच तुमच्या आमच्यात त्यांच्या कुटुंबासोबत असते, परंतु नाही, त्यांनी तसं न करता आपण गावचे प्रथम नागरिक आहोत याचे भान ठेवता घटनास्थळी गेले. या घटनेमुळे नक्की सरपंचांचा संरक्षणाचा मुद्दा पुढे येतो. आज या महाराष्ट्रातील अनेक सरपंच हे आपले घरदार सोडून गावच्या समाजाच्या विकासासाठी तुटपुंज्या मानधनावर रात्रंदिवस राबत असतात. गावचा विकास करत असताना कोणाचं बेकायदेशीर अतिक्रमण काढणं असो किंवा वैयक्तिक हेवे दावे असो याचा राग मनात ठेवून काही विघ्नसंतोषी लोक त्या सरपंचावर अनेक प्रकारे खोटे गुन्हे दाखल करतात. याबरोबर ते समाजकारणाबरोबर कुटुंबाकडे देखील दुर्लक्ष करतात. त्यामुळे मी शासनाकडे मागणी करतो की सरपंचांच्या संरक्षणाबाबत कठोर कायद्याची अंमलबजावणी करावी, तसेच त्यांच्या मुलांच्या शिक्षणाबाबत योग्य धोरण घ्यावे, जेणेकरून त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाला आधार होईल. तसेच आज आपण पाहतो की विधानसभेत प्रत्येक घटकाचा प्रतिनिधी म्हणून अनेक आमदार काम करत असता, जसे शिक्षक आमदार, पदवीधरांसाठी पदवीधर आमदार, तसंच सरपंचांच्या मागण्या मांडण्यासाठी सरपंचांचा आमदार असावा म्हणून सर्व सरपंचांनी या मागणीसाठी आग्रही असावे. सरपंच संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत आणि जे कोणी या गुन्ह्यात सहभागी असतील त्यांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून दुसरा कोणी धजावणार नाही आणि सरपंच संतोष देशमुखांच्या मुलांच्या पालकत्वाची जबाबदारी राज्य शासनानं घ्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शांताई देशमुख सोशल फाउंडेशन अकोलेचे संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब देशमुख यांनी केली आहे. त्याचबरोबर आज अनेक राजकीय मंडळी ही अल्पवयीन मुलांचा वापर हा आपल्या राजकारणासाठी करतात, पुढे हीच मुलं गुन्हेगारीकडे वळतात. त्यामुळे पालकांनी वेळीच आपल्या मुलांना सावध करावं.